मुंबई गोवा महामार्गाची झालेली दुरवस्था गणेशोत्सवाच्या तोंडावर येऊन ठेपले असताना अपूर्ण रस्त्याची कामे याच्या निषेधार्थ पनवेल जवळील पळस्पे फाटा येथे मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीतर्फे गणेशाचे पाटपूजन करून सरकार विरुद्ध आंदोलन छेडण्यात आले. आज परिस्थिती पाहता कोकणकरांच्या श्रद्धा आणि संघर्षाचे प्रतीक म्हणून महामार्गाचा महाराजा या गणेशोत्सवाचा पाटपूजन सोहळा अभूतपूर्व उत्साहात करण्यात आला. महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे आणि कोकणकरांचा प्रवास सुखकर व्हावा, तसेच रस्त्यावरील सर्व विघ्न दूर व्हावीत या एकच भावनेने उपस्थित कोकणकर मनात गणरायाच्या चरणी हात जोडून अर्थविनंती करत होता.
गणपती बाप्पा, जय श्रीकृष्ण. आज येथे पनवेल पळस्पे या ठिकाणी आपण मुंबई गोवा महामार्गाची जी समिती आहे, जन आक्रोश समिती, या जन आक्रोश समितीच्या माध्यमातून या वर्षीचा गणेशोत्सव हा मुंबई गोवा महामार्गावरती साजरा करण्यासाठी आपण एक जाहीर केलं आणि त्याचाच पहिलं पाऊल आपण टाकलेलं आहे. आज त्याच मुंबई गोवा महामार्गाचा महाराजा हा जो उत्सव साजरा करणार आहोत त्याचा आज पाटपूजन सोहळा या ठिकाणी केला गेला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, हा मुंबई गोवा महामार्ग 2010 साली चालू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत 4531 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, तरुण आहेत, काय असे आहेत की विधवा झाले आहेत, हे अपघात घडलेले आहेत असं शासन म्हणतं. पण आपण याला अपघात म्हणायचं नाही. आपण जे सत्य दिसत आहे ते समोर मांडलं पाहिजे. हे खून झालेले आहेत. बरे खून कोणी केले? आमदार, खासदार, पालकमंत्री, संबंधित मंत्री, म्हणजे थोडक्यात सरकार आणि ठेकेदार यांनी मिळून हे खून केलेले आहेत. याचा जाब आपल्याला त्यांना विचारायचा आहे या आंदोलनाच्या माध्यमातून. काय लोक विचारतायत की देव, तुम्ही देवाला प्रत्यक्ष रस्त्यावरती आणताय. त्यांना आपण सर्वांनी सांगितलं पाहिजे, बाबांनो ही विटंबना नाही आहे. वास्तविक आतापर्यंत मृत्युमुखी पडले आणि अनेक पडतील, त्यांचा मृत्युमुखी पडू नये, त्यांना वाचवण्यासाठी आम्ही उपक्रम घेतलेला आहे. सर्वसाधारण जनतेला आंदोलन करून निवेदन सरकारला देऊन कोणाचे डोळे उघडत नाहीयेत. आणि म्हणून जे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केलं होतं, ब्रिटिशांच्या काळात आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांना एकत्रित करायचं होतं आणि त्यांना एकत्रित करण्यासाठी एकच मार्ग सोपा वाटला, तो म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, म्हणजे सार्वजनिक गणपती उत्सव आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी साजरा केला. फक्त एवढाच उद्देश होता, सर्वांनी एकत्र यावं, आपल्या विचारांची देवाणघेवाण व्हावी. आज आपण पण तेच करतोय. सगळ्या कोकणी जनतेला एकत्र आणण्यासाठी, या सरकारचे डोळे आणि कान उघडण्यासाठी देवाला विनंती केली आहे. आतापर्यंत एवढे मृत्युमुखी पडले, पुढे मृत्युमुखी पडायला नको म्हणून देवाने आम्हाला आपल्याला सर्वांना बुद्धी दिलेली आहे की अशा प्रकारचं आंदोलन जर आपण केलं तर सरकारचे कान डोळे नक्कीच उघडतील. येणाऱ्या दिवसात दिसेल आपल्याला. कारण हात जोडून चालत नव्हतं, निवेदन देऊन चालत नव्हतं, आश्वासनावर आश्वासनं मिळत होती. सार्वजनिक बांधकाम मंत्री मध्ये राज्याचे असू दे, केंद्राचे असू दे, येत होत्या आणि आश्वासनं देत होते. काय झालं पुढे? काहीच झालं नाही आणि होणारही नाही.